इकडे रामराजा पुढे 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 चाललेला होता आणि पुढे गेल्यानंतरचा प्रसंग, एक ठिकाणी प्रभू रामचंद्र सीतामाई बसलेले होते. सीतामाई दिसायला अतिशय सुंदर, प्रभू रामचंद्र तर आहा साक्षात मदनाचा पुतळा. आणि एक राक्षसीन कशी बशी त्या वनामध्ये फिरत आली, नाव तिचं शूर्पणखा. तिनं पाहिलं रामाकडं, रामाकडं दृष्टी गेल्याबरोबर तिला असं वाटलं पुरुष असावा तर असा असावा, किती सुंदर आहे, किती देखणा आहे, किती सोज्वळ आहे, काय रंगरूप आहे. दृष्टी सुद्धा याच्या चेहऱ्यावर हा अगदी कर्दळीचा गाभा असल्यासारखा राम दिसायचा. आणि शूर्पणखेला मनामध्ये रामाबद्दल आसक्ती निर्माण झाली. मनामध्ये विचार केला, असा पती जर आपल्याला मिळाला तर. आणि शूर्पणखा वाईट वासना घेऊन रामाच्या जवळ गेली आणि रामाला विनंती करायला लागली, कोण तू, कुठला राजकुमार, कोण आहेस तू, कुठला राजकुमार आहेस मला माहित नाही, पण किती दिसायला सुंदर आहेस. काय म्हणला अरे का तिचं ते बोलणं, एवढा तू सुंदर, एवढा तू देखना, आणि असल्या बुरखुंडाला जवळ घेऊन बसलास. बुरखुंड म्हणजे सीतामाई. सीतामाईकडे बोट करून ती शूर्पणखा बोलायला लागलेली, एवढा दिसायला सावळा सगुण सुंदर तू श्रीराम आहेस, हा मदनाचा पुतळ्यासारखा आहेस आणि हिच्याबरोबर प्रपंच करतोस. माझ्याकडे बघ ना जरा, मी किती सुंदर आहे, माझी इच्छा आहे तुझ्याबरोबर लग्न करावं. हे ऐकून घेतलं रामानं आणि रामाला हसू आलं. राम गालातल्या गालात हसले, हिला वाटलं हसले त्या अर्थी गुढी आली वाटत, <laughs> पण ती गुढी काही वेगळीच होती. राम प्रभू गालामध्ये हसले, खाली पाहिलं, एकदा सीतामाईकडे पाहिलं, सीतामाई हसले. सीतामाईला सुद्धा पूर्ण गॅरंटी बरं का रामाची. आणि राम तर सीतेशिवाय जगू शकत नाही, ती अर्धांगिनी. प्रभू रामचंद्र गालात हसले आणि तिला बोलायला लागले, अगं म्हणले माझं लग्न झालेलं आहे आणि एक पत्नी असताना पुन्हा मला आता लग्न करण्याची गरज नाही. असं करतो, तिकडे बसलेला दिसतोय ना तो लक्ष्मण माझा भाऊ आहे, त्याचं अजून लग्न झालेलं नाही, कोरा करकरीत आहे, त्याच्याकडे जा, बघ काय जमलं तर जमलं. ही पुन्हा तिकडे गेली. रामासमोर जे नखरे केले तेच नखरे तिकडे चालू केली ना. आता राक्षसी हाडळ असल्यावर तिला काय, आणि लक्ष्मणाला सुद्धा तेच म्हणती, फार देखणा आहेस, फार सुंदर आहेस, रघुकुलातला आहे असं ऐकलंय मी. म्हणले हो, तुझ्या भावानं सांगितलंय माझ्याशी लग्न करायचं. लक्ष्मण गालामध्ये हसले, तिला काहीच कळे ना. लक्ष्मणजी म्हणले, हे बघ, तो राम आहे, माझा मोठा भाऊ आहे, काही दिवसांनी अयोध्येचा राजा होणार आहे आणि त्याची जर पत्नी झाली तर तू राणी होशील, आणि माझी जर पत्नी झाली, मीच त्याची सेवा करतोय, माझंच कंबर मोड याची सेवा करू करू, तुला तर रोज रोज नुसत्या भाकरीच करावे लागतील, दुसरं काय करता येईल. मग अयोध्येच्या घरी येऊन त्यांचं धुणं धुवायचं का राणी म्हणून मिरवायचं हे तुझ्या हातात आहे. मग बोल आता कोणाची बायको व्हायचंय? ती म्हणली नको तू नको, मग तेच बरं आहे. पुन्हा तिकडे गेली. <laughs> आणि तिकडे गेल्यानंतर मग रामाची आणि लक्ष्मणाची खुनाखुनी झाली. रामाच्या खुना लक्ष्मणाला, आणि रामानं सांगितलं, लक्ष्मणा हे गिराईक फार लापट आहे, मग हे तसं ऐकणार नाही, बंदोबस्त करावा लागेल. आणि काय सांगावं, त्या ठिकाणी तिनं सीतेकडं पाहिलं. आता सीतेकडं पाहिल्यानंतर एवढ्या वाईट वासनेनं आपल्या मालकाकडे ही आली. सीतेला सुद्धा थोडा राग आला, कारण बाईचं मन असं असतं, सगळ्या गोष्टीत वाटा असावा पण नवऱ्यात वाटा नसावा. तसं तिला वाटलं आता हे मग कसं. आणि थोडं रागानं पाहिलं, त्या शूर्पणखेला डबल राग आला आणि तिनं आपलं राक्षसी रूप धारण केलं आणि सीतामाईला खायला निघली. म्हणजे हिला पहिली खाऊन टाकते, याची बायको खाल्ली की हे मोकळं होईन, मग याच्याबरोबर लग्न सोपं होईन. आणि त्या सीतेला खाण्यासाठी धावली, एवढ्यात लक्ष्मण मध्ये पडले, बाण मारला, चटकन तिचं नाक कापलं आणि कान कापून टाकलं, बस. आणि नाकन कान कापल्यावर असं सुंदर रूप दिसायला लागलं, काय सांगावं तुम्हाला. मोबाईल आहे का तुमच्याकडे? मोबाईल फोटो काढायला काढून घ्या लगेच. एवढी सुंदर दिसायला लागली, नाक गेलं हो. असं आहे. बाकी काही असू द्या, कमी जास्त असलं तर चालन, पण नाकाचा दांडा सरळ पाहिजे माणसाचा, बरं का. ते काय पाहिजे? हा? कमी जास्त बाकी काही असलं तरी चालेल, पण नाक छान पाहिजे. काय ती करावी 32 लक्षणे आणि नाक नाही त्याने वाया गेली. सारं चांगलं आहे पण नाक ठुसकं आहे, जमत नाही ना. नाक चांगलं पाहिजे, कारण भांडणं लागल्यानंतर पहिला शब्द असतो, हा माझ्याशी भांडते का, आहे का तुला काय ना.
कुणी आतापर्यंत कुणी म्हणलंय का माझ्याबरोबर भांडतो का, तुला कान आहे का, कान तुला डोळा, असं कुणी म्हणलं? कान आहे का म्हणत नाही, डोळा आहे का म्हणत नाही. माणसं काय म्हणतात, तुला आहे का नाक? नाक महत्वाचं आहे. आणि जे महत्वाचं आहे तेच नेमकं कापून घेतलंय. आणि तुम्हाला काय सांगावं, ज्याप्रमाणे एखादी बकरी चिरचिर चिरचिर करते ना, तशी चिरचिर करत ही शूर्पणखा पळत निघाली आपल्या भावाकडे. तिचे भाऊ त्या ठिकाणी होते. राक्षस त्यांना बोलावून आणलं. मारा म्हणली जरा यांना. कोण म्हणली, कुठले, हे पहा माझी काय अवस्था केली. एका बाईवर हल्ला करणं बरं आहे का, एका बाईला मारणं बरं आहे का, तिचं नाक कान कापणं बरं आहे का? आता हिना काय केलं हे काहीच नाही सांगितलं ना. हा, फक्त दुसऱ्याचं काय लोक सारं सांगून ठेवतात, आपलं सारं लपवून ठेवतात. हिना हिचं सारं लपवून ठेवलं. भावालाही राग आला, दोघांनाही धनुष्याला बाण जोडले, राम लक्ष्मणाबरोबर युद्ध करायला गेले. पण ते राम लक्ष्मण आहेत, दोघांनी आपापल्या धनुष्याला बाण लावलं आणि शूर्पणखेच्या दोन्ही भावांना मारून टाकलं. अनेक राक्षसांचा लक्ष्मणानं खात्मा केला. शूर्पणखा तेवढ्यावर थांबली नाही, म्हणली आता याचा बदला घेतलाच पाहिजे. यानं माझे नाक कान कापलेत ना, बदला घेणार म्हणजे घेणार. पळतच लंकेमध्ये रावणाकडे गेली आणि रावणाला पाशी कळ केली. काय बसलास म्हणली, एवढं मोठं राज्य, एवढं मोठं वैभव, हा मोठ्या मस्तीमध्ये स्वतःला राजा म्हणून घेतोस, या आसनावर बसलास, सारे लोक तुझी जय जयकार करतात, पण जगामध्ये जी खरी वस्तू आहे ना, ती वस्तू मात्र तुझ्याकडे नाही रे. हा, अरे एखाद्या वनामध्ये फिरणाऱ्या भिकाऱ्याकडे ती वस्तू असावी आणि तुझ्याकडे नसावी. काय दारिद्र्य घेऊन बसलास म्हणले. त्याला काही कळले ना ही काय बोलते. रावण म्हणला जरा मोकळं मोकळं बोल, सुट्ट सुट्ट बोल, जरा मला कळलं असं बोल. ते म्हणले तुला माहीतच नाही, या वनामध्ये अतिशय सुंदर आणि देखणी स्त्री आहे. तो म्हणला किती सुंदर? ती म्हणली तुझ्या बायकोपेक्षाही सुंदर. हा हलकट स्वभावाचा होता, तुम्हाला सांगतो. कोणाचंही चांगलं धन दिसलं की तो लुटल्याशिवाय राहत नव्हता, आणि कोणाचीही चांगली स्त्री दिसली तिला उचलून नेल्याशिवाय राहत नव्हता. रावण लोकाच्या धनावर आणि लोकाच्या स्त्रीवर सारखी नजर त्याची. शूर्पणखेला माहिती याला फक्त सांगेपर्यंत दम आहे, हा गेला म्हणजे गेला. आता हिला बदला घ्यायचा होता. आणि काही लोक एवढे हुशार असतात, काट्यानं काटा कसा काढायचा हे त्यांना चांगलं माहीत असतं.
आता काट्यानं काटा कसा काढायचा? कळ केली रावणाकडे, अतिशय सुंदर अशी सीता वनामध्ये आहेत, एकदा ती जर आणलीस ना मग तुझ्या राणीपणाला ती शोभून दिसेल. नावगाव पत्ता विचारला, रावणाच्या हे मनामध्ये आलं आणि निघाला ना सीतेला आणण्यासाठी. पण आणायचं कसं विचार केला. सीता ही वनामध्ये राहते, बर कुटी बांधून राहते, मग चल म्हणल्यानं येणार नाही, मग काहीतरी वेगळं कारस्थान केलं पाहिजे. त्याला माहित आहे सीता ही भाविक आहे, सीता ही धर्मशील आहे, सीता ही सात्विक आहे, सीता ही निर्मळ मनाची आहे आणि हिला फसवणं अवघड नाही, बरं बरं का. आणि मग रावणानं मारीचाला बरोबर घेतलं. मारीच नावाचा राक्षस, त्याला सांगितलं, मारीचा आज तुला माझ्याबरोबर यायचंय. मारीचानं विचारलं का? सांगितलं बाकीचं विचारू नकोस, फक्त माझ्याबरोबर चल आणि मी म्हणशील ते करायचं. काय करायचं? हरणाचं रूप घ्यायचं. मारीच म्हणला मग काय करायचं? ज्या ठिकाणी राम सीता बसलेले आहेत त्या ठिकाणी जायचं. म्हणले मग त्या सीतेच्या समोरून असं नुसतं इकडून तिकडे पळायचं. आणि मनामध्ये विचार केला, रावणाच्या बाणानं मारण्यापेक्षा रामाच्या बाणानं मेलेलं काय वाईट, मुक्ती तरी मिळेल. काय विचार आहे नाही? आमचे गुरुजी सुद्धा आम्हाला तेच सांगायचे बरं का. पोरांनो, कधीही तुम्ही मरणारच आहात, पण असं मरण्यापेक्षा देवाचं नाव घेत घेत मरा, तुम्हाला मुक्ती मिळेल. आणि तिथं रामाच्या हातून मरण आहे. एका मिनिटामध्ये मारीच तयार झाला आणि क्षणामध्ये सोन्याचं हरणाचं रूप त्यानं घेतलेलं आहे आणि दुड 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 उड्या मारायला लागलेले ते पाडस. जेव्हा राम आणि सीता बसलेले त्या ठिकाणी गेलं, सीतेच्या समोरून जेव्हा ते हरिण गेलं तेव्हा सीतामाईनं ते पाहिलेलं आहे. आत्तापर्यंतचे पाहिलेले हरण वेगळे आणि हे हरण साऱ्यांपेक्षा वेगळं आहे, कारण याच्या अंगावर कातडं नाही, सोनं आहे. हा, सोन्याचं कातडं असं असणारा तो हरण, सीतामाईचं मन त्या हरणाला भुललेलं आहे. आणि सीतामाई तिला वाटलं एवढं छान हरिण, याच्या अंगाचं कातडं काढून त्या कातड्याची चोळी शिवली तर अंगावर किती छान दिसेल. आणि मनामध्ये विचार केला आणि आपल्या रामाला म्हणू लागली, रामा मज आणून द्या. हरणाला पाहिलं, मनामध्ये इच्छा निर्माण झाली आणि रामाला एका क्षणामध्ये त्या हरणाची मागणी केली. आतापर्यंत सीतेची प्रत्येक इच्छा रामानं पूर्ण केलेली आहे, केली पाहिजे बरं का.
आता सीतेला नाही कसं म्हणावं, कारण रामराया विचार करायचे सीता सामान्य नाही, जनक नंदिनी आहे, एका राजाची मुलगी आहे आणि आपल्याबरोबर माझ्यासाठी वनामध्ये आलेली आहे. सीतेला दुःख होणार नाही याची पूर्ण काळजी राम घेत आहेत. आलं का लक्षात? आणि रामाला वाईट वाटणार नाही, राम नाराज होणार नाही याची पूर्ण काळजी सीतामाई घेते. आणि दोघंही आरामात आणि व्यवस्थित राहतील याची काळजी लक्ष्मण घेत आहेत. असं एकमेकावर प्रेम करणारी ही मंडळी. आणि घर असावं ना तर घरातली माणसं एकमेकावर प्रेम करणारी असावीत तर घरात मजा आहे बरं का, नाही तर घरात मजा नाही हो. मी तर म्हणेल हा प्रपंच अतिशय वाईट आहे, संसार अतिशय वाईट आहे बरं का आबा, प्रपंच वाईट आहे, दुःखानं भरलेला आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. पण एक ऐका, या प्रपंचात सुख एकच आहे, एकच आहे. ज्या घरामध्ये सर्व माणसामध्ये, घरातल्या सर्व माणसामध्ये, कुटुंबामध्ये अतोनात प्रेम आहे त्या घरामध्ये सुख आहे. नाहीतर काय कामाचं? हा, ढीगभर माणसं कोणीच कोणाचं नाही, काय फायदा त्याचा? म्हणून कोणीतरी म्हटलेलं आहे, घर असावे घरासारखे, नको तर नुसती नाती. घर असावे घरासारखे, नको तर नुसती नाती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा. हा, घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. नुसते नाते गोते काय कामाचे? माझा आमकान, माझी आमकीन, माझी छबीन, माझी बबीन. हा, मरायला लागलं तर एक जवळ येत नाही, काय करायचं त्यांचं सांगा ना. हा, नात्या गोत्याला किंमत आहे, पण घरामध्ये माणसं एकमेकावर जीवापाड प्रेम करणारी असली पाहिजेत तर घराला किंमत आहे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमे विन नाही समाधान. म्हणून घरामध्ये प्रेम असणं फार गरजेचं आहे. माया पाहिजे एकमेकावर का. ज्याप्रमाणे लेकराच्या पायात काटा मोडला तर आईच्या डोळ्यात टचकन पाणी येतं, तसं घरातल्या कोणत्याही सदस्याला काही झालं साऱ्या घराला वाईट वाटलं पाहिजे, एवढं प्रेम घरामध्ये पाहिजे. त्याला खरं प्रेम म्हणतात, त्याला खरे भाऊ भाऊ म्हणतात, त्यांना खऱ्या जावा जावा म्हणतात, त्यांना खऱ्या सासू सुना म्हणतात. प्रेम पाहिजे दोघीमध्ये. प्रेम नुसतं नातं असण्याला महत्त्व नाही, नात्याचे ऋणानुबंध प्रेमानं असे बांधले गेलेले असले पाहिजेत. तसं सीतामाई प्रभू रामरायांचं लक्ष्मणजीचं फार एकमेकावर प्रेम आहे. आणि त्या प्रेमाचा परिणाम जेव्हा वनामध्ये गेले, तो मृग पाहिला आणि सीतामाईनं आपल्या मालकाला सांगितलं, मला तो सोन्याचा हरिण तेवढा आणून द्या. धनुष्याला बाण जोडला श्रीरामानं आणि लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा इथे थांब, सीतेचं रक्षण करण्यासाठी माझ्या आज्ञेशिवाय कुठं हलायचं नाही. आत्ता जातो, हरणाची शिकार करून आणतो. रामजी हरणाच्या मागे पळत गेले. हरण हुलकावण्या हुलकावण्या देत दूरवर गेलं. राम त्याच्या मागेच पळतायत आणि लांब गेल्यानंतर रावणानं सांगितल्याप्रमाणे हरणानं आपलं ते हरणाचं रूप सोडून दिलं आणि रामाच्या आवाजामध्ये लक्ष्मणाला हाका मारल्या, लक्ष्मणा धाव, लक्ष्मणा धाव. हा आवाज ऐकला सीतामाईनं आणि सीतामाई लक्ष्मणजीला म्हणतात, भाऊजी ते हरणाच्या मागं वनात गेलेत, कोणत्या तरी संकटात अडकलेत वाटतं, तुम्ही जा आणि त्यांना सोडवा. लक्ष्मणानं पुन्हा एकदा आवाज ऐकला आणि लक्ष्मणजी म्हणतात, ऐका बरं वहिनी, तो आवाज माझ्या दादांचा नाही. सीतामाई म्हणते, भाऊजी नीट ऐका, तो आवाज त्यांचाच आहे. लक्ष्मणजी म्हणतात, आवाज दादाचा नाही. भाऊजी नीट ऐका, तो आवाज त्यांचाच आहे. लक्ष्मणजी पुन्हा पुन्हा विनवणी करतात, सीतामाई ऐकत नाही आणि लक्ष्मण जात नाही. हे पाहिल्यानंतर सीतामाईच्या मनात काळं बेंद्र आलं आणि सीतामाई लक्ष्मणाला बोलायला लागली. ऐका, सीतामाई म्हणतात, मला माहित आहे भाऊजी तुम्ही का जात नाही. 14 वर्षासाठी आमच्याबरोबर वनात आलात, एकट्या माझ्या रामाला वनवास असताना तुम्ही मागं मागं का आलात, त्याचं कारण आज मला उमगलं. मला माहित आहे तुम्ही रामासाठी नाही आलात, तुम्ही या सीतेच्या साठी वनात आलात. तुमच्या मनात आहे राम मरावा आणि सीता मला मिळावी, म्हणून तुम्ही आज जात नाहीत ना. पण लक्षात ठेवा, तुमच्या मनासारखं मी कधीच होऊ देणार नाही. तुम्ही जात नसाल याच ठिकाणी अग्नी पेटून त्यामध्ये उडी टाकील, पण जाणार नाही तुमच्या बरोबर. लक्ष्मणजीला काहीच कळेना, असे वहिनी आज एकदम का बोलायला लागल्या. आणि लक्षात ठेवा बरं, ज्या लक्ष्मणानं आई समजून वहिनीवर प्रेम केलंय, तीच वहिनी जर असं बोलायला लागली, त्या भाऊजींच्या मनामध्ये काय आलं असेल. लक्ष्मण हा निरागस बालकासारखं मन आहे, राग यायचा तात्पुरता, लगेच शांत होऊन जायचा रामानं आज्ञा केल्याबरोबर. आणि एक ऐका, लक्ष्मण जेव्हापासून वनामध्ये आला तेव्हापासून लक्ष्मणाची दृष्टी इतकी शुद्ध, इतकी पवित्र आहे, काय सांगावं तुम्हाला. सीतामाईचे पाय सोडून लक्ष्मणानं तिथून वर सीता कशी पाहिली सुद्धा नव्हती. काय डोळे असतील, काय नजर असेल, काय मन असेल. ऐकलं का? सकाळी उठायचं, रामरायांचं दर्शन घ्यायचं, सीतामाईचं दर्शन घ्यायचं. गोट्यापासून पाऊल खाली तेवढे फक्त पाहिले, वरचं शरीर लक्ष्मणाला माहीत नाही. ज्यानं या डोळ्यानं सीता कधी पाहिली सुद्धा नाही त्या सीतामाईविषयी लक्ष्मण वाईट विचार करेलच कसा. पण कुबुद्धी सीतामाईच्या मनामध्ये आली, नको ते बोलली, नाईलाज झाला, लक्ष्मणाला जावं लागलं. आता अनेक रामायण लिहिलेले आहेत, त्या अनेक रामायणामध्ये वेगवेगळ्या कथा आहेत. एका रामायणामध्ये अशी कथा आहे, लक्ष्मणजी जेव्हा निघाले तेव्हा बाणाने अशी एक रेषा ओढून टाकली. सांगितलं, ऐका वहिनी, तुमची इच्छा असेल तर मी जातो, पण ही रेषा उडली ना कुटीच्या भोवती, तिच्या बाहेर तेवढं जाऊ नका, कारण ती लक्ष्मणाची ताकद आहे, ती बाणाची ताकद आहे. त्यांना माहीत आहे या रेषेच्या बाहेर वहिनी जात नाही, हात लावायची ताकद नाही कुणाची. पण काय असतं, विनाशकाले विपरीत बुद्धी. लक्ष्मणजी निघून गेले. तेवढ्या वेळेमध्ये रावणानं डाव साधला आणि ढोंगी साधूचं रूप घेतलं. महाराज झाला महाराज, भगवे कपडे अंगामध्ये घातले, भल्या लांब जटा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, हातामध्ये रुद्राक्षाच्या माळा, हा झोळी खांद्याला अडकवली आणि साधू वेशामध्ये तो रावण भगवा धारण करून सीतामाईच्या कुटीच्या द्वारापाशी आलाय आणि आवाज दिला, भिक्षाम देही, भिक्षाम देही, मला भिक्षा वाढा, भिक्षा वाढा. सीतामाईनं आतमध्ये शांत बसलेले, मनामध्ये विचार, माझा राम कुठे असेल. आणि तेवढ्यामध्ये दारामध्ये बैरागी आलाय, साधू आलाय. संस्कार झालेले होते कुलाचारापासून. साधू दारामध्ये आल्यानंतर त्याला विनमुख लावायचं नाही. आणि सीतेला रावणाचं खरं रूप कळलं नाही बरं का. खोट्या साधूचं रूप घेतलं आणि रावण सीतेकडे आला. सीतामाई आता काय होतं जवळ द्यायला, पण कंदमुळं आणि फळं त्या ठिकाणी ठेवलेली ती उचलली, ताटामध्ये घेतली आणि सीतामाई कुटीच्या बाहेर आल्या. पडदा असा खाली टाकलेला आहे, बरं डोक्याचा पडदा, पदर असा खाली टाकलेला आहे. अजूनही राजस्थान, युपी आपण जर तिकडे गेलात तर तिकडच्या स्त्रिया अजून सुद्धा पदर हा इथपर्यंत घेतात असं.
ती पद्धत आहे काही काही ठिकाणी अजून सुद्धा. आपल्या महाराष्ट्रातील स्त्रिया सुद्धा फार छान आहेत. तर खाली गेलात तर अजून थोडे विचित्र आहे. तुम्ही साऱ्या पदर घेणारे आहात मला माहित आहे. आणि असाच पदर त्या माऊलीचा पुढे आलेला. जेव्हा रावण गेला तेव्हा रावणानं पाहिलं आणि सीतामाई शांतपणे स्तब्ध उभा आहेत. रावणानं विचार केला आणि सांगितलं, माई जरा पुढे या. माईनं एका शब्दामध्ये सांगितलं, नाही मला पुढे येता येता येणार नाही, तुम्हीच अलीकडे या आणि ही भिक्षा घ्या. पहा बरं, साधू महाराज आपणच पुढे या आणि ही भिक्षा घ्या. सीता रावणाला साधू समजत होती. बरं का मायांनो, कठीण आहे. गुरु प्रत्येक माणसानं केलाच पाहिजे बरं का, केलाच पाहिजे. गुरुशिवाय जीवनात आनंद नाही. गुरुशिवाय जीवनात सत्य समजत नाही. गुरुशिवाय जीवन सोपं होत नाही. गुरुशिवाय जीवनामध्ये सुख नाही, शांती नाही, समाधान नाही. गुरु केलाच पाहिजे. पण एक ऐका, पुन्हा एक ऐका, गुरु जरूर केला पाहिजे, पण खानदानी गुरु केला पाहिजे बरं का. पवित्र मनाचा गुरु केला पाहिजे, अधिकार संपन्न गुरु केला पाहिजे.